राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. दक्षिण मुंबईमधून Yamini Jadhav यांना उमेदवारी. शिवसेनेकडून Yamini Jadhav उमेदवार. दक्षिण मुंबईमधली उमेदवारी जाहीर झालेली आहे. शिवसेनेला ही जागा सुटलेली आहे. शिवसेनेकडून Yamini Jadhav यांना ही जागा देण्यात आलेली आहे, यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. आता दक्षिण मुंबईमध्ये अरविंद सावंत विरोधात Yamini Jadhav अशी लढत बघायला मिळणार आहे. अरविंद सावंत हे गेले 2 टर्म दक्षिण मुंबईतले खासदार आहेत. कालच त्यांनी उमेदवारी अर्ज भरला, जोरदार शक्ती प्रदर्शन करत त्यांनी उमेदवारी अर्ज भरला आणि आता त्यांच्या विरोधात दक्षिण मुंबईमधून शिवसेनेच्या Yamini Jadhav उभ्या राहत आहेत. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा जोडले गेलेले. डॅरिल, ही महत्वाची बातमी आहे. दक्षिण मुंबईमधून अरविंद सावंतांविरोधात Yamini Jadhav अशी लढत असणार आहे. यामिनी जाधवांचा परिचय आपण सांगावा.
नक्की तेजल, Yamini Jadhav यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झालाय. गेल्या अनेक दिवसांपासून कोणाला तिकीट देणार यावरती चर्चा सुरू होती. आपण पाहिला तर Yamini Jadhav यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे निवासस्थानी जाऊन त्यांची भेट देखील घेतली होती आणि त्यानंतर अनेक नावं चर्चेत होती. भाजपचे राहुल नार्वेकर असतील, मंगल प्रभात लोढा असतील आणि Yamini Jadhav जे शिवसेनेचे आमदार आहेत, जे एकनाथ शिंदेसोबत अनेक नावं चर्चेत होती, पण मात्र आज अखेरीस Yamini Jadhav यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झालाय. आता दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून अरविंद सावंत विरुद्ध Yamini Jadhav अशी लढत होणार आहे. आपण पाहिलं तर काल अरविंद सावंत यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला होता आणि आज Yamini Jadhav यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झालेले आहे. आता शिवसैनिक विरुद्ध शिवसैनिक अशी लढत पाहायला मिळणार आहे. तेजल
जी, मात्र अरविंद सावंतांविरोधात Yamini Jadhav यांचं नाव कितपत कणखर आहे, काय वाटतं, कसं काय? एकतर शिवसेनेच्या आता 3 जागा बाकी आहेत, त्या म्हणजे ठाण्याची, कल्याणची आणि नाशिक आणि तसेच दक्षिण मुंबई. दक्षिण मुंबई ही जागा शिवसेनेला गेली आणि Yamini Jadhav या उमेदवार आहे, तर अरविंद सावंतांविरोधातली लढत नक्की कशी असेल?
तेजल, आपण पाहिलं तर उर्वरित जागांची घोषणा देखील आज किंवा उद्यापर्यंत होण्याची शक्यता आहे. पण आज जर आपण दक्षिण मुंबईची जागा पाहिली तरी शिवसेनेची जागा आहे, या जागेवर शिवसेनेची ताकद देखील आहे. आणि आता आपण पाहिलं तर अरविंद सावंत हे जरी 2 टर्म खासदार असले तरी जेव्हा ते निवडून यायचे तेव्हा त्यांना भाजपची साथ होती, पण यंदा Yamini Jadhav यांच्या पाठीशी भाजप आहे, त्यासोबत मनसे देखील आता आलेली आहे. तर एक टफ फाईट असणार आहे यामिनी अरविंद सावंतला, कारण आपण पाहिलं तर Yamini Jadhav हे स्वतः आमदार देखील आहेत. तर आता ही जी लढत आहे
डायरेक्ट मी तुम्हाला जरा थांबवतोय. Yamini Jadhav यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलतायत, आपण पाहूयात ते काय म्हणतायत.
दक्षिण मुंबईची जागा शेवटी शिवसेनेच्या कोठ्यामध्ये गेली. असं वाटत होतं की भाजपच्या जागेवर लढेल आणि विधानसभा अध्यक्ष त्यांना जागा मिळेल.
नाही, हा निर्णय आधीच झाला होता.
मुंबईमध्ये 3 जागा भारतीय जनता पक्षाने लढायच्या आणि 3 शिवसेनेने लढायच्या, अशा प्रकारचा निर्णय हा यापूर्वीच झाला होता. सुरुवातीच्या काळात आम्ही ती लढावी असं आमच्या मनामध्ये होतं, त्यामुळे काही आमचे लोक तयारी देखील करत होते. पण मला असं वाटतं जवळपास 15-20-25 दिवसापूर्वीच हा निर्णय झालेला आहे.
भाऊ, उद्धव ठाकरेंनी तुमच्यावर टीका केली सभेतून.
काल एका
<laughs> त्यांची निराशा, त्यांची हताशा आणि नसलेले मुद्दे यामुळे ते अशा प्रकारे बोलतायत. मी तर नागपुरी आहे, मला त्यांच्यापेक्षा खाली जाऊन बोलता येतं, पण मला ते शोभत नाही. कारण जे मॅच्युअर्ड राजकारणी असतात त्यांनी असं बोलायचं नसतं. मला असं वाटतं की समोर हार दिसते, निराशा वाढते आणि त्यातनं शिवराळ भाषा सुरू झालेली आहे. किती शिवराळ भाषा वापरली तरी जनता त्यांना मतदान.